श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी पुणे प्रादेशिक वृत्तविभाग सादर करत आहे पुणे शहरात घडलेल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा कार्यक्रम वार्ताचित्र. श्रोते हो, गेल्या अनेक महिन्यांपासून आपण एका जागतिक संकटाला तोंड देत आहोत. या कोरोना संकटामुळेच गेले अनेक महिने वार्ताचित्र हा साप्ताहिक घडामोडींवर आधारित कार्यक्रम प्रसारित होऊ शकला नव्हता. कोरोना विरुद्धचा हा लढा अजूनही संपलेला नाही, पण पुनश्च हरिओम म्हणत संसर्ग रोखण्यासाठीचे सगळे नियम काटेकोरपणे पाळत आपण जसे आपले दैनंदिन व्यवहार हळूहळू सुरू करत आहोत, तसंच आता आपला वार्ताचित्र हा कार्यक्रमही आम्ही आजपासून सुरू करत आहोत. श्रोते हो, डिसेंबर महिना पुणेकर रसिकांसाठी खऱ्या अर्थाने पर्वणी असतो. एकीकडे वाढत जाणारी गुलाबी थंडी आणि दुसरीकडे शहरात दरवर्षी होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल, यामुळे पुणेकरांवर एक वेगळाच कैफ चढतो आणि शहराच्या हवेत सांस्कृतिक मैफिलीचा माहोल बनत जातो. यंदा मात्र सगळंच वेगळं आहे. अनलॉक नंतरही शहरातलं सांस्कृतिक विश्व अजूनही शांतच आहे. तब्बल आठ महिन्यांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर सरकारच्या परवानगीनं पाच नोव्हेंबरला नाट्यगृह कलाकार आणि रसिक प्रेक्षकांसाठी खुली करण्यात आली खरी, मात्र शहरातल्या बालगंधर्व रंगमंदिर, भरतनाट्य मंदिर, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह यासारख्या नाट्यगृहांचा रंगमंच सगळ्या तयारीनिशी आजही नांदीच्या आणि रसिक प्रेक्षकांच्या प्रतीक्षेत आहे. पण आता मात्र रसिकांची ही प्रतीक्षा संपेल असे संकेत मिळत आहेत. पुण्याच्या सांस्कृतिक विश्वात या लॉकडाऊन ते अनलॉक नंतरच्या प्रवासाबद्दल आकाशवाणीशी बोलताना भरतनाट्य संशोधन मंदिर या संस्थेचे अध्यक्ष आनंद पानसे म्हणाले,
गेले आठ महिने म्हणजे चौदा मार्च दोन हजार वीस पासून ही संस्था लॉकडाऊनमुळे बंद होती. चार नोव्हेंबरला माननीय मुख्यमंत्र्यांनी नाट्य मंदिरं सुरू करण्याची परवानगी दिली आणि पाच नोव्हेंबरला सकाळी आम्ही नांदीचा कार्यक्रम केला आणि नाट्यगृह पुन्हा सुरू होण्याचे पुणे शहराला आणि महाराष्ट्राला संकेत दिले. गेल्या आठ महिन्याच्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये संस्थेमध्ये कुठलीही ऍक्टिव्हिटी झाली नाही, पूर्णपणाने संस्था बंद होती. मात्र पाच नोव्हेंबर पासून संस्था सुरू झाल्यानंतर मला कळायला अत्यंत खेद होतो की नाट्य संस्थांनी म्हणजे पुण्यातल्या नाट्य संस्थांनी व अन्य नाट्य संस्थांनी अजून तरी कुठलंही बुकिंग केलेलं नाही. त्यामुळे अद्याप पहिल्यासारखं भरतनाट्य संशोधन मंदिराचं रंगमंदिर हे सुरू झालेलं नाही. काही कार्यक्रम येत आहेत, चौकशी होते, फोन्स येत आहेत, पण निश्चित असं काहीही होऊ शकत नाही. याच्यामध्ये एक शक्यता एवढीच असेल की नाट्य निर्माते किंवा हौशी नाट्य निर्माते सुद्धा हे आपले कार्यक्रम लावायला धजावत नसावेत. एकतर शासनाने सांगितले की पन्नास टक्के क्षमतेमध्येच रंगमंदिर हे सुरू व्हावं. आता पन्नास टक्के क्षमता असेल तर या ठिकाणी निश्चितपणाने काय त्या संस्थेला उत्पन्न होईल याचा अंदाज कोणालाच करता येत नाही.
ज्या वेळेला लॉकडाऊन संपला आणि पूर्ववत शहरातले कार्यक्रम सुरू झाले, ऑफिसेस, कारखाने सुरू झाले, त्यामुळे बॅकलॉग भरून काढण्यातही लोक मग्न असतील. त्यामुळे नाटक करणं, एकांकिका करणं ह्या गोष्टी आता तरी लोक प्राधान्य देत आहेत की नाही अशी मला शंका आहे. संस्थेमध्ये स्वच्छतेचं काम प्रायोरिटी देऊन केलं जातं की जेणेकरून कोणाही प्रेक्षकाला वा कलाकाराला याचा कसलाही तऱ्हेचा त्रास होऊ नये याची दक्षता आम्ही घेत आहोत. तथापि सध्याच्या काळामध्ये मग कदाचित शाळांचा प्रश्न असेल, परीक्षांचा प्रश्न असेल किंवा अन्य कुठलाही असेल, पण इथे नाट्यप्रयोग होऊ शकत नाहीत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्यावेळेला हे सुरू होईल त्यावेळेला आम्हाला निश्चितपणेच आनंद होईल.
ज्याप्रमाणे नाट्यसंस्थेसमोर कार्यक्रमाच्या नोंदणीचं मोठं आव्हान आहे, त्याचप्रमाणे या कोविडच्या काळात कलाकारांसमोरही मोठी आव्हानं उभी आहेत. असं जरी असलं तरी कलाकार मात्र आशावादी दिसतायत. मराठी नाटक अनेक संकटांवर मात करून दिमाखात वाढत राहिलंय. त्याप्रमाणेच या कोविडच्या संकटावरही मात करत मराठी नाटक नव्या जोमाने झेप घेईल आणि नाट्यगृहाबाहेर पुन्हा एकदा हाऊसफुलचा बोर्ड लागेल असा आशावाद व्यक्त करतायत नाट्य दिग्दर्शक राजेश देशपांडे.
अनेक आव्हानं आमच्या पुढे आहेत. म्हणजे एकतर ही सर्व नाटकं ही जवळजवळ सात आठ महिने बंद आहेत. त्याचे सेट जुने झाले असतील, ते कदाचित पावसामुळे भिजून खराब झाले असतील, कपडेपट खराब झाला असेल. म्हणजे आता जी नाटकं सुरू होती ती नाटकं सुद्धा पुन्हा नव्याने उभी करण्यासारखंच हे होणार आहे. त्या तालमी कराव्या लागणार आहे आणि हे सगळं करायला किमान पंधरा वीस दिवसांचा कालावधी जाईल सगळ्याच नाट्य संस्थांना, नाटकाच्या ग्रुप्सना. पण आम्ही सगळे सकारात्मक आहोत. नाटकं सुरू झाल्यानंतर मराठी प्रेक्षक नाटकाकडे येईल. आता पन्नास टक्के मर्यादा घातलेली आहे तर हरकत नाही. पूर्णपणे बंद असल्यापेक्षा सुरू होणं महत्वाचं आहे. प्रेक्षकांना विश्वास देणं महत्वाचं आहे आणि तो विश्वास जेव्हाही नाटकं सुरू होतील आणि तर जी नाटकं हाऊसफुल गर्दीत चाललेली होती ती नाटकं आधी सुरू झाली तर प्रेक्षक येतील आणि इतर प्रेक्षकांना विश्वास बसेल की अरे काही प्रॉब्लेम नाहीये, सुरक्षित आहे सगळं, ही सगळी मोर्चे बांधणी सुरू आहे. आपण आशावादी राहूया की लवकरच हे सगळं छान सुरू व्हावं, सगळं जग ठप्प झालंय, सगळं छान सुरू व्हावं. आणि असं कायम म्हणत आले वर्षानुवर्ष की नाटक जगेल की नाही, नाटक जगेल की नाही, पण नाटक हे सगळ्या संकटांवर मात करून आजवर जगत आलंय, वाढत आलंय. त्याच्यामुळे ही मराठी प्रेक्षकांची भूक आहे आणि आमची सगळ्यांची भूक आहे की एक जिवंत कला लोकांसमोर सादर करण्याची सगळ्यांची लवकरच भागेल अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. घेतली आपण सगळ्यांनी तर तो कंट्रोलमध्ये ठेवता येईल आणि सगळं छान सुरळीत सुरू होईल अशी आशा करूया.
ज्याप्रमाणे मराठी नाटक, सांस्कृतिक कार्यक्रम, शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम यासारख्या सार्वजनिक कार्यक्रमांवर कोविडच्या काळात दक्षता म्हणून बंधनं घातली गेली, त्याचप्रमाणे सार्वजनिक स्वरूपात होणाऱ्या पुस्तक प्रकाशन समारंभांवरही बंधनं आली.
यातून मार्ग काढत अनेक प्रकाशकांनी ऑनलाईन प्रकाशन समारंभाची आगळी वेगळी वाट निवडली आणि त्याला लोकांची पसंतीही मिळाली. या ऑनलाईन समारंभाचा फायदा खेड्यापाड्यातील वाचकांनाही मोठ्या प्रमाणावर झाला. त्याचबरोबर या कोविड काळात ऑनलाईन पुस्तक खरेदी वाढली. प्रकाशन विश्वात झालेल्या या सकारात्मक बदलाबद्दल सांगतायत प्रकाशक सानिका वाडेकर.
कोविडमध्ये जसा इतर व्यावसायिकांना काही फायदे झाले आणि काही तोटे झाले, तसं मला वाटतं की प्रकाशन व्यवसायालाही काही फायदे झाले आणि काही तोटे झाले. फायदे म्हणावे तर असे की पूर्वी आम्ही पुस्तक प्रकाशन समारंभ करत होतो, त्यासाठी हॉल बुक करणं आणि इतर सगळ्या गोष्टी होत्या. पण जेव्हा आम्हाला लक्षात आलं की आम्ही प्रकाशन समारंभ करू शकत नाही, तेव्हा प्रकाशकांनी त्याच्यावर विचार करायला सुरुवात केली आणि सोशल मीडियावर सगळे प्रकाशक ऍक्टिव्ह झाले. त्यासाठी इतर प्रकाशकांनी सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून किंवा लाईव्ह करून प्रकाशन समारंभ केले आणि त्याचा फायदा असा झाला की प्रत्यक्ष प्रकाशन समारंभाला दोनशे, पाचशे, हजार जे लोक येणार होते, ते बऱ्याच जणांना इच्छा असते कार्यक्रमाला यायची, पण ते काही कारणाने येऊ शकत नाही. सुद्धा खेड्यापाड्यातून सुद्धा एका ठिकाणी झालेला प्रकाशन समारंभ पाहिला, हॉल घेऊन आम्ही प्रकाशन करू शकतो, तर आम्ही ते सुद्धा करू आणि त्याचबरोबर आम्ही ऑनलाईन किंवा लाईव्ह तो सोहळा संपूर्ण सोशल मीडियावरती दाखवायचा प्रयत्न करू. जर ही सिच्युएशन थोडी सुधारली तर आम्ही योग्य ती काळजी घेऊ, कमी लोकांमध्ये तो प्रकाशन सोहळा करू, पण तरीही आम्ही आता ऑनलाईनचा मार्ग सोडणार नाही.
सार्वजनिक जीवनातील एक मूलभूत अंग म्हणजे प्रार्थनास्थळ. निराशेच्या या गर्द काळात खरी गरज होती ती सकारात्मकतेची. राज्य सरकारच्या परवानगीनं दिवाळीच्या पाडव्याला मंदिरं खुली करण्यात आली आणि तब्बल नऊ महिन्यांनी देव आणि भक्तांची भेट झाली. पण हे सगळं जरी असलं तरी या कठीण काळात मंदिर प्रशासनाला विशेष काळजी घ्यावी लागत आहे. दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे महेश सूर्यवंशी यांनी याबाबत आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचं मंदिर पाडव्याला गणेश भक्तांसाठी हे खुलं करण्यात आलं. पाडवा गोड झाला. आठ महिन्याच्या प्रतीक्षेनंतर बाप्पाचं मंदिर उघडलं. गणेश भक्तांच्या चेहऱ्यावर एक अपार आनंद दिसून आला. मंदिर उघडण्याकरिता ट्रस्टच्या वतीने तीन टप्प्यामध्ये हा अनलॉक प्रोसेस तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये भक्तांना फक्त बाप्पांचं दर्शन घेता येणार आहे. कुठल्याही प्रकारचं हार, प्रसाद, फुले ही आपण स्वीकारणार नाही आहोत. दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे दोन आठवड्यानंतर भक्तांचं आपण प्रसादाचे जे साहित्य आहे ते स्वीकारणार आहोत. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे आणखीन पंधरा दिवसांनी आम्ही गणेश भक्तांना मंदिरामध्ये बसण्याची अनुमती देणार आहोत आणि स्वहस्ते अभिषेक करण्याची अनुमती देणार आहोत. अशा पद्धतीने आम्ही ट्रस्टच्या वतीने तीन टप्प्याचा अनलॉक हा भक्तांकरता तयार केलेला आहे. प्रत्येक येणाऱ्या भक्ताचं सर्वप्रथम थर्मल स्क्रीनिंग आम्ही करत आहोत. त्यानंतर त्याच्या हातावर सॅनिटायझर मारत आहोत. नंतर दर्शन रांगेमध्ये आपण जे सोशल डिस्टन्सिंग साठीचे मार्क आखलेले आहेत त्या मार्कवर भक्तांना उभं राहून ते रांगेमध्ये पुढे पुढे जात आहेत आणि हे मॉनिटरिंग करण्यासाठी आपण महिला व जेंट्स सुरक्षा रक्षक ठेवलेले आहेत. यामुळे मंदिरामध्ये भक्तांचं दर्शन अत्यंत जलद गतीने होत आहे. सुरुवातीच्या टप्प्यात आम्ही लोकांना मास्क शिवाय एंट्री देत नाही आहोत. पासष्ट वर्षा पुढच्या व्यक्तींना प्रवेश देत नाही आहोत आणि दहा वर्षाखालील मुलांना देखील आपण प्रवेश देत नाही, कारण शासनाचे तसे गाईडलाईन्स आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये जे प्रसाद विक्रेते आहेत त्यांना आम्ही दुसऱ्या टप्प्यात अलाउड करणार आहोत, कारण पहिलं आम्हाला हे पाहायचं आहे की बाबा ही व्यवस्था कशी ही सेट होतीये. सर्व गोष्टींचे नियम पाळून ही दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये दर्शनाची व्यवस्था आपण केलेली. त्याचप्रमाणे जे प्रत्यक्ष मंदिरात येऊ शकत नाही त्यांना ऑनलाईनची व्यवस्था आपण ही ऑलरेडी केलेली आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी सतत मंदिर तासा तासांनी सॅनिटाईज आपण करत आहोत, जेणेकरून कुणालाही प्रादुर्भाव होऊ नये आणि गर्दी वाढू नये याकरता आपण सूचना फलक देखील मंदिराच्या परिसरामध्ये भक्तांकरता लावलेले आहेत.
लॉकडाऊनच्या काळात आपण सगळेच कंटाळलो होतो, पण या काळात सगळ्यात जास्त त्रास झाला असेल तो छोटे दोस्त आणि आजी आजोबा या ज्येष्ठ नागरिक लोकांना. पण आता सगळं हळूहळू सुरू होत आहे. सगळी नियमावली पाळून उद्यानं सुरू झाली आहेत, मंदिरं खुली झाली आहेत. पुण्यातल्या एक ज्येष्ठ नागरिक चंदा देशपांडे यांनी याबाबत आनंद व्यक्त केला.
सात आठ महिने झाले लॉकडाऊन चालू आहे, तर जरा मंदिरं खुली केली, त्यामुळं आमचं हे एक विरंगुळ्याचं ठिकाणच आहे ना. पण पहिल्यासारखं आम्हाला मंदिरात काही बसता येत नाही, म्हणून मग आम्ही दर्शन घेतो आणि बाहेर येतो. गर्दी असेल तर बाहेरूनच घेतो, पण सवय आणि सवड या दोन्हीमुळे आम्हाला दर्शनाला गेल्यावर आत्मबल वाढतं, मनाचं समाधानही होतं. सगळ्या नियमांचं आम्ही पालन करतो. मंदिरात म्हणा इतर कुठे जाताना सॅनिटायझर, मास्क वापरतो. गर्दी असली तरी या नियमांचं आम्ही पालन करतो. पण मंदिरं चालू झाल्यामुळे खरंच खूप आम्हाला समाधान वाटतं आणि आम्ही देवाकडे हीच प्रार्थना करतो की लवकर या रोगावर काहीतरी ठोस असा उपाय मिळू दे बाबा, सगळ्यांनाच त्याचा या संकटातून बाहेर काढ आणि सर्वांना आरोग्यबल दे.
तर श्रोते हो, हा होता आजचा पुणे वृत्तांत. या कार्यक्रमाच्या संपादक माधवी कुलकर्णी, ध्वनिमुद्रण आणि संकलन होतं भाग्यश्री अष्टपुत्रे यांचं आणि निवेदन केलं होतं मानसी निर्मळे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. तेव्हा श्रोते हो, पुन्हा आपली भेट पुढच्या आठवड्यात. जाण्यापूर्वी एक आवाहन, कोरोना विरुद्धचा लढा संपलेला नाही, म्हणूनच स्वच्छता पाळा, मास्क वापरा आणि सुरक्षित अंतर राखा. नमस्कार.